ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांची कराची रक्कम पालिका प्रशासनाला भरण्याकरिता थकीत आहे. अशा करदात्यांना वारंवार पालिका प्रशासनाने नोटिसा देऊनही कर न भरल्यामुळे आता ठाणे महानगरपालिका प्रशासनाने करवसुलीकरिता अनोखी शक्कल लढवली आहे. संबंधित आस्थापनांसमोर या ठिकाणी ढोल वाजवून करवसुली सुरू केली आहे. ठाणे महानगरपालिका प्रशासनाने सुरू केलेली ही मोहीम अनोखी असून याकडे सर्वच ठाणेकरांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ज्या आस्थापनांचे किंवा ज्या दुकानदारांचे 10 लाखापेक्षा अधिक कर हे ठाणे महानगरपालिकेला देणे आहेत त्यांच्या दुकानासमोर थेट आता ढोल वाजवून त्या दुकानदारांना कर भरण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. ही कारवाई आज ठाण्यातील मार्केट परिसरामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ठाण्यातील स्टेशन परिसरातील काही महत्त्वाच्या दुकानांसमोर ही करवसुलीची मोहीम आज राबवण्यात आली. यावेळी पालिका उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या उपस्थितीमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भातील अधिक माहिती उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली आहे.
ते अधिक अधिक चांगल्या प्रकारे होईल. काय नेमका हा प्रकार हे आहे?
ठाणे महानगरपालिकेमार्फत सध्या स्थितीत ही कारवाई सुरू आहे. काल आयुक्त साहेबांनी बैठक घेतलेली आहे, ठाणे महापालिका आयुक्त सर, आणि करदात्यांना अशी विनंती होती की आमचे सगळे लिपिक आहेत, आमचे अधिकारी आहेत, सहाय्यक आयुक्त आहेत, वारंवार टॅक्स संदर्भामध्ये भरणा करण्याकरता यांच्याकडे विनंत्या करतात, मात्र ते विहित कालावधीत भरत नाहीत, एरियर्स मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे शॉर्टलिस्ट करून 10 लाखाच्या वरचे जे करदाते आहेत ते महानगरपालिकेकडे भरणा करत नाही आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या इतर गोष्टीवर सगळा मोठा परिणाम होतो. आमची विनंती आहे यांना की ते विहित कालावधीमध्ये भरावेत, टॅक्स आपल्या महानगरपालिकेला सहकार्य करावेत. त्यामुळे हे महानगरपालिकेच्या वतीने ढोल वाजवून अशी ही कारवाई आम्ही विनंती करून आम्ही ही सगळी सुरुवात केलेली आहे.